येरवड्यातील पंडित जवाहरलाल नेहरू उद्योग केंद्रातील पाच अल्पवयीन मुलांनी एका सतरा वर्षाच्या मुलाला हाताने मारहाण केली. टॉवेल फाडून काढलेल्या काठाच्या दोरीने गळा आवळून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत संतोष कुंभार यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार पंडित जवाहरलाल नेहरू उद्योग केंद्रातील बराक क्रमांक दोन मध्ये दहा जून रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हेगारीमध्ये अडकलेल्या अल्पवयीन मुलांना पंडित जवाहरलाल नेहरू उद्योग केंद्रात ठेवले जाते. यातील बराक दोन मधील एका सतरा वर्षाच्या मुलाने बाथरूम साफ करण्यास नकार दिला. या कारणावरून त्याचे इतर मुलांशी भांडण झाले. तेव्हा पाच अल्पवयीन मुलांनी त्या मुलाला हाताने मारहाण करून शिवेगाळ केली. टॉवेल फाडून काढलेल्या काठाच्या दोरीने त्याचा गळा आवळून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार समजताच तेथील सुरक्षा रक्षकाने हा प्रकार समजताच तेथील सुरक्षा रक्षकाने मुलाला वाचवले. येरवडा पोलिसांनी पाच अल्पवयीन मुलांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल टकले तपास करतायत.